साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
एका महापुरुषाची जयंती साजरी करतो. संपूर्ण कोकणामध्ये म्हणण्यापेक्षा ठाणे, मुंबई आणि या परिसरात खऱ्या अर्थाने ज्यांनी न्यायव्यवस्था, समांतर न्यायव्यवस्था चालू केली, जी शिवाजी महाराजा, छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित होती, तशा प्रकारची समांतर न्यायव्यवस्था दिघे साहेबांच्या दरबारात असायची. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक समाजाला असं वाटायचं की आपण दिघे साहेबांकडे गेले की आपल्याला न्याय मिळाल. अशा प्रकारची न्यायव्यवस्था त्यावेळेला दिघे साहेबांनी चालवली आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते एक नंबरला होते. त्यांची आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मनपूर्वक अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी खोपोली शहर शिवसेनेच्या वतीने धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती साजरी होत आहे. आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आनंद दिघे साहेबांचे जे विचार आचार आहेत संपूर्ण शहरामध्ये आणि इतर भागामध्ये त्यांचे विचार पोहोचवत आहोत. त्यांनी जे कार्य केले ते उल्लेखनीय कार्य आहे आणि खास त्यांना या ठिकाणी आज जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी खोपोली शहरातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना या ठिकाणी अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.